या अगोदर आपण युनियन मिटिंग घ्यावी लागते.
शोरूमला दहा पंधरा गाड्या आहेत आता सध्या.
त्याच्यावरही कारवाई करता येईल.
स्क्रॅप केलेल्या गाड्या आहेत, त्यांना तिथं अल्टर करता विकते बाहेर. तीच गाड्या मार्केटला आहेत.
नाही नाही, सगळे नियम जे आहे ते परमिट गाड्यांना आहेत असं सांगतात, तर त्या गाड्यांना परमिटमध्ये एक्झाम्शन आहे. तो निर्णय जो आहे परमिट किंवा त्याला इतर नियम लावण्याचे जे जे मुद्दे आहेत ते आपल्या स्तरावरती त्याच्यावरती निर्णय होत नाही, तो शासन स्तरावरती निर्णय होतो, त्याचा आपल्याला पुढे पाठपुरावा करावा लागेल. जे आपल्या ऑफिसच्या संदर्भात किंवा आपण इथं शंभर टक्के इम्प्लिमेंट करू शकतो असे जे मुद्दे आहेत ते की प्रायव्हेट गाड्या त्याच्यातून वाहतूक जे होते, दुसरी बाहेर आलेल्या ज्या गाड्या आहेत त्याचे कागदपत्र नाहीत, परमिट नाही, त्याचं बॅज नाही, रिक्षा नाही, लायसन्स नाही, अशा ज्या गाड्या आहेत, अजून कुठले C N G convert alter करून ज्या वापरणाऱ्या गाड्या आहेत त्या गाड्यावरती कारवाई करावी अशी आपली मागणी आहे. तर त्या बाबतीत आमच्या ऑफिसकडून तुम्हाला शंभर टक्के आश्वासन भेटेल की याच्यावरती कारवाई होईल. आता ते कारवाई करत असताना ते तुमच्या ज्या अडचणी होत्या, तुमच्या गाड्यांचं काहीतरी पेपर राहिलेले आहेत, त्या दंडामुळे ज्या पासिंग राहिले, त्या बाबतीत आम्ही पूर्ण विचार करून ज्या फक्त बाहेरून आलेल्या गाड्या आहेत, प्रायव्हेट गाड्या आहेत, याच्या संदर्भात का कारवाई करण्याचा आम्ही पहिल्यांदा प्रयत्न करू. तुमची पूर्ण ती आपल्या स्तरावरची जी मागण्या आहेत त्या शंभर टक्के पूर्ण होतील.
आमची प्रमुख मागणी इलेक्ट्रिक रिक्षाबद्दल होती. साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आणि आमचं एकच म्हणणं आहे, जर ह्यांची यांच्या इलेक्ट्रिक रिक्षा जर चालल्या तर आम्ही काय करायचं? मग आम्ही आमच्या रिक्षा बंद ठेवतो, आम्हाला बेरोजगार भत्ता द्या, आम्ही घरी बसून खातो निवांत. महिना वीस पंचवीस हजार आम्हाला द्या, आम्ही खातो बसून. आणि दुसरी गोष्ट, स्क्रॅप रिक्षा, स्क्रॅप एव एवढ्या आल्यात शहरात, बाहेरून सोलापूर, लातूर, परभणी, पुणे, मुंबई, प्रत्येक जिल्ह्यातून गाड्या आलेल्या आहेत आणि रोज येतात पण तेवढ्या. मग त्याच्यासाठी आर टी ऑफिसनी कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
आमची मागणी आहे एवढी, आम्ही आर टी ऑफिसला आलेलो आहोत. आमची मागणी एवढी आहे की आमचं पन्नास रुपये दंड रोजचं बंद व्हायला पाहिजे. आमची गाड्या पासिंगची थांबलेल्या, लई गाड्या पासिंगची थांबलेल्या आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचे पन्नास रुपये रोजचे दंड बंद व्हावं, आम्ही गाड्या पासिंग करून घ्याव्या आणि प्रायव्हेट वाहनावर कारवाई करावी लागेल.
शहरातील विविध रिक्षा संघटनांच्या प्रतिनिधींनी आज कार्यालयाला भेट देऊन निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जे विषय आहेत, पहिला जो विषय आहे तो इलेक्ट्रिक रिक्षाच्या संदर्भात आहे. इलेक्ट्रिक सिस्ट रिक्षांना परमिटमधून सवलत दिलेली आहे. त्यांना लायसन्स, बॅज किंवा इतर कॅरेक्टर व्हेरिफिकेशन या गोष्टी लागत नाहीत. त्यामुळं इतर परवानाधारक रिक्षा चालकांचे नुकसान होत आहे, अशा प्रकारची त्यांची तक्रार आहे. तर तो विषय जो आहे तो शासन स्तरावरती आहे. त्यांना परमिटमधून सूट दिलेली आहे. त्यांची जी याविषयीची मागणी आहे ती शासन स्तरावरती पोहोचवण्याचं आम्ही काम नक्कीच काम करू. दुसरा जो त्यांचा मुद्दा होता की पासिंगसाठी उशिरा पासिंगसाठी येणाऱ्या वाहनांना प्रत्येक दिवसाला पन्नास रुपये दंड लागत आहे, तर तो दंड लागू नये अशा पद्धतीनं तो दंड माफ व्हावा हे शासनाकडे त्यांची मागणी जी आहे ती आपण कार्यालयांमार्फत प पुरवत आहोत. आणि तिसरा जो विषय आहे यांचा की शहरामध्ये चालत असलेल्या खाजगी वाहनामधून जो प्रवासी वाहतूक होते, त्याचबरोबर बाहेर जिल्ह्यातून आणलेल्या विना कागदपत्र ज्या रिक्षा चालत आहेत त्यामुळं येथील परवानाधारक रिक्षा चालकांचे नुकसान होत आहे, तर त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तर त्याविषयी आम्ही कार्यालयाकडून निश्चितपणाने कारवाई करू असं आश्वासन आम्ही त्यांना दिलेलं आहे. धन्यवाद.